माहिती नव्हता. एक वर्ष आम्ही दुःख भोगलं, दहा वर्ष भोगलं, पाच वर्ष भोगलं, पण इथून पुढं तरी येणारं वर्ष माते तुझ्या आशीर्वादानं कृपेनं आमचं आनंदात जावं. मी आनंदानं तुमचा आहेर माहेर केलेला आहे, ओटी भरलेली आहे. मला जसं जमेल त्या पद्धतीनं श्रद्धेनं मी हा विधी केलेला आहे. त्यामध्ये काही चुकलं असेल तरी सुद्धा तुम्ही देव आहात, आम्ही जीव आहे. त्याच्यामध्ये जी काही उणीव पडली असेल ती मोठ्या अंतःकरणानं मोठ्या मनानं क्षमा करून ती लेकराची पूर्ण करून लेकरावरती कृपा करा, भक्तावरती कृपा करा, अशी क्षमा याचना देवीक मागून त्या देवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. एवढा एक छोटासा विधी तुम्ही गुढीपाडव्या दिवशी करायचा आहे. तुमचं वर्ष पूर्ण शंभर टक्के नव्हे नव्हे एक हजार एक टक्के सुखाचं आनंदाचं गेल्याशिवाय राहणार नाही. हा विधी काय जादू टोण्याचा नाही, हा तुमच्या कुळस्वामीचा ग्रामदेवतेचा विधी आहे. हे विधी आपल्याला करावे लागतात, कारण ज्याच्यावरती कुलदेवतेचा ग्रामदेवतेचा आशीर्वाद आहे, जगात कोणतीही शक्ती त्याचा केस सुद्धा बाका करू शकत नाही. आणि या दोन देवतेचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी नाही त्याच्या पाठीमागं बाकीच्या तेहतीस कोटी देवांचे जरी आशीर्वाद असतील तरी सुद्धा त्या जीवाला नेहमी नेहमी अडचणी येत असतात. म्हणून कुलस्वामी आणि ग्रामदेवता आणि गुरुदेवता या तीन देवतेवरती फार लक्ष ठेवा. ज्याच्यावरती गुरुचा आशीर्वाद आहे, ज्यानं गुरुदीक्षा घेतलेली आहे, ज्याच्यासोबत गुरुमंत्र आहे, त्यालाही कोणी या जगात हरवू शकत नाही. कारण शास्त्र म्हणतं श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. म्हणून गुरूंचा मंत्र तुमची सगळी संकट दूर करत असतो. म्हणून कुळस्वामी आणि ग्रामदेवता याच्या आशीर्वाद प्राप्त करा. तर आपला विषय चाललाय की ग्रामदेवता, तर गुढीपाडव्या दिवशी देवतेची पूजा करा, आशीर्वाद प्राप्त करा. आणि त्या दिवशी जाता जाता तुम्हाला एकच सांगेन की त्या दिवशी तुमच्या घरी कोणी अतिथी आला, भिकारी आला, तर गुढीपाडव्या दिवशी आपल्या येणाऱ्या नवीन वर्षा दिवशी कधीही कोणाला विनमुख घालवू नका. दान करा शिका. दान हे फार मोठं श्रेष्ठ दान आहे. म्हणून आपल्या दारातून कोणी विनमुख घालवू नका. तुमचं वर्ष सुखाचं जाईल आणि तुमचं नवीन वर्ष सुख समृद्धीचं आनंदाचं भरभराटीचं जावो भगवंताच्या कृपेनं, एवढीच भगवंताची प्रार्थना करतो. आणि तुमचं जीवन आनंदमय सुखमय निरोगी जावं एवढंच देवी मातेच्या चरणी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. सर्व देवतेंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा आणि तुमचा जीवन आनंदमय, सुखमय, निरोगी व्हावं एवढेच देवी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी मी थांबतो. फक्त जाता जाता सर्वांना एकच विनंती करतो की मंदिरात जाताना जसं आपण घंटा वाजवतो तसंच हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला आनंद मिळालाच असेल, याच्यातून तुम्हाला काही नाही काहीतरी तुम्हाला उपाय मिळालाच असेल तर तुम्ही तो वाया जाऊन देऊ नका. वर्ष आहे, तुम्ही कुणाचं काही घेतलं तर तो उपकार ऋण फेडल्याशिवाय राहू नका. मग तुम्ही एक दोन गोड गोष्टी ऐकल्या असतील, तुम्हाला पटल्या असतील तर मंदिरातला घंटा जसा वाजवता तसा आमच्या पटकन चॅनेलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला सांगा, काही चुकी असतील तरी सांगा, आम्ही त्याच्यात बदल करून वेगवेगळे व्हिडिओ घेऊन एक योग्य एक चांगला संदेश तुमच्या पुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करू. म्हणून आता या ठिकाणी तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.